इतिहास आहे की आपल्याला लढल्याशिवाय आजपर्यंत कधीच काही मिळालेलं नाही. कोणी आपल्याला प्रेमासाठी म्हणून कधीच काही दिलेलं नाही. मग ती वेतनवाढ असेल, परमनन्सी असेल, बोनस असेल, यातल्या कोणत्याही गोष्टी, कोविड भत्ता असेल, यातल्या कोणत्याही गोष्टी आपल्याला कधीही कोणीही प्रेमाने दिलेल्या नाही. आपला इतिहासच लढण्याचा इतिहास राहिलेला आहे. लढून न्याय मिळवण्याचा इतिहास आपला राहिलेला आहे. आज अनेक प्रश्न आपल्या समोर आहेत. आपण काही चांगल्या गोष्टी घेतल्या. माझ्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं की रावसाहेबांनी 2012 मध्ये एक ऐतिहासिक वेतन करार केला. जे कामावर रुजू होते परमनंट कामगार, त्यावेळेला त्यांना सांगितलं होतं, रावसाहेबांची घोषणा होती की माझ्या कर्मचाऱ्याचा पगार हा 25,000. आणि ज्या वेळेला रावसाहेबांनी तो करार केला, 25,000पेक्षा अधिक अत्याधिक मिळवून देण्याचं काम त्यावेळेला कर्मचाऱ्यांना केलं. पण त्याचबरोबर रावसाहेबांनी जे काम केलं, 2007 नंतर रोजंदारी म्हणून लागलेल्या कर्मचाऱ्यांना परमनन्सी देण्याचं काम रावसाहेबांनी त्या 2012च्या ॲग्रीमेंटमध्ये करण्याचं काम केलं. म्हणजे 20% कमी घेतले, कारण बीएसटी म्हणाली होती की आम्हाला लोड घेता येत नाही. आणि 2019चं ऐतिहासिक आंदोलन, त्या आंदोलनामध्ये आपण एकूणच बीएसटी आणि त्यातला कामगार जगवण्याचं काम केलं. 2007 नंतर लागलेल्या कर्मचाऱ्यांचे 20% मिळवले. जो कर्मचारी 2019ला 14,000च्या घरात होता, आज जवळपास 50,000चा पगार घेतोय. ते त्या आंदोलनाने मिळवलं.
जिंदाबाद.
तेवढंच नव्हे मित्रांनो, आपण 11 जून 2019चा जो MOU केला, त्यामध्ये आपण अनेक गोष्टी घेतल्या. कारण 2018ला अनेक कॉन्ट्रॅक्ट दिले गेले, कामगार आणि कर्मचारी आणि बसगाड्यांचे कॉन्ट्रॅक्ट, पण कुठेही लिहिलं गेलं नाही की बीएसटी स्वमालकीच्या किती गाड्या स्वतः राखेल. आणि हे राखणं गरजेचं होतं, कारण नाहीतर बीएसटी टिकणार कशी? 11 जून 2019च्या MOU मध्ये आपण लिहून घेतलं की बीएसटी कायमस्वरूपी 3337 बसगाड्या राखेल आणि स्क्रॅप झालेल्या गाड्यांच्या बदली नवीन गाडी घेण्याकरिता मुंबई महानगरपालिका बीएसटीला पैसे देईल. आपण त्याबरोबर हेही लिहून घेतलं की बीएसटीला दैनंदिन खर्चाला जी तूट येईल, त्या तुटीला भरून काढण्याकरिता मुंबई महानगरपालिका बीएसटीला पैसे देईल. आज जे काही पैसे येत आहेत, मुंबई महानगरपालिका जे काही तरतूद करते बीएसटीला पैसे देण्याची, 1000 ते 1200 कोटी वर्षाचे, ते फक्त आणि फक्त बेस्ट वर्कर्स युनियनच्या 2019च्या MOU मुळे मिळतं.
त्यावेळेला सुद्धा, ज्या वेळेला 2019ला आपण MOU करत होतो, 2016 पासून रिटायर झालेल्या कर्मचाऱ्यांचे ग्रॅज्युटी देण्यात आलेल्या नव्हत्या. का? कारण असं झालंच नाही पाहिजे. ग्रॅज्युटीचा पैसा हा बाजूला ठेवायचा असतो दरवर्षी, कारण की सरळ असतं, किती ग्रॅज्युटी होणार आहे माहिती असतं. दरवर्षी त्या कामगाराचा पैसा एका वेगळ्या अकाउंटमध्ये ठेवायचा असतो, हा कायदा आहे. पण शिवसेनेकडे BST committee होती, वर्षानुवर्ष त्यांनी एक कायदे धाब्यावर ठेवले. स्वतःच्या कॉन्ट्रॅक्टर्स आणि बाकी लोकांना पैसे वाटण्याकरिता कामगारांच्या ग्रॅज्युटीचा हक्काचा घामाचा पैसा तिकडे उधळून टाकला. मित्र, आपण 2019च्या एग्रीमेंटमध्ये लिहून घेतलं की जेवढ्या कामगारांची ग्रॅज्युटी थकीत आहे, 30 सप्टेंबर 2019 पर्यंत ती थकीत रक्कम दिली गेली पाहिजे आणि तदनंतर जेवढे कर्मचारी रिटायर होतील त्यांना तातडीने त्यांची ग्रॅज्युटीची रक्कम दिली गेली. आपण हे सर्व लिहून घेतलं मित्र. पण काय केलं या नालायकांनी? 26 जुलै 2019ला BST ला BR act मधून बाहेर काढून टाकलं. सुहास सावंत ते पेढे वाटत फिरले होते. म्हणजे स्वतःला कधी आयुष्यात मान्यता मिळवता आली नाही, पण कामगारांचं सुरक्षा कवच काढलं गेलं आणि हे नालायक मात्र पेढे वाटत फिरत होते. मित्र, आपण थांबलो नाही, आपण लढत राहिलो. बेस्ट कामगार सेनेने कामगारांची गद्दारी करता कामगारांच्या हिताच्या विरोधातलं, कामगारांचं सदैव नुकसान करणारं एग्रीमेंट केलं. सांगताना सांगितलं की सातवा वेतन आयोग. कसला सातवा वेतन आयोग मिळाला? सातवा वेतन आयोग तर मिळाला नाही मित्रांनो, पण कामगारांच्या मृत्यूपत्रावर मात्र या नालायकांनी सह्या केल्या. ह्यांनी लिहून दिलं की BST येणाऱ्या काळात जे काही आर्थिक काटकसर आणेल ते त्याला मंजूर, BST येणाऱ्या काळात जे काही प्रशासकीय बदल आणेल ते त्याला मंजूर. आणि आज अवस्था बघा, आपल्याकडे गाड्या नाहीत. म्हणजे 2019 जूनचं आपलं एग्रीमेंट MOU की 3337 बस गाड्या राहिल्या पाहिजे. 2019 नोव्हेंबरमध्ये यांची सत्ता येते, BST मध्ये कमिटी यांचीच, महानगरपालिका यांचीच, मुख्यमंत्री स्वतः माननीय उद्धवजी ठाकरे. पण 2.5 वर्ष एक साधी बस गाडी नवीन घेतली नाही मित्र. ज्या काही गाड्या आणल्या त्या सर्व कॉन्ट्रॅक्टच्या आणल्या आणि आज ही अवस्था करून ठेवलेली आहे. आज आपल्याकडे 400हून कमी गाड्या शिल्लक राहिलेल्या आहेत. नोव्हेंबरच्या अखेरमध्ये आपल्याकडे 251 गाड्या शिल्लक राहणार. आणि मला सांगा, जर 251 गाड्या असतील तरी बीएसटी टिकणार आहे का? यातला कामगार, त्याचं कुटुंब कसं टिकणार हा प्रश्न आहे. आणि आज याच्याकडे कोणीच बोलत नाही. काय बोलतात <clears throat> म्हणजे आम्ही आता कोविड भत्ता आणून देतो. मुळात हा कोविड भत्ता बीएसटीच्या कर्मचाऱ्यांना लागूच नव्हता मित्रांनो, जर कोणाला आठवत असेल तर. हा कोविड भत्ता फक्त महानगरपालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांना आणि हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना लागू केलेला. त्यावेळेला अजून कोणीही नाही तर बेस्ट वर्कर्स युनियनने कोविडच्या काळामध्ये आंदोलनाची भूमिका घेतली, आपण आंदोलनाची तयारी केली, आंदोलन केलं सुद्धा. आणि ते आंदोलन केल्यानंतर 3 दिवसानंतर आपल्याला बीएसटीच्या कर्मचाऱ्यांना कोविड भत्ता लागू करण्यात आला.
हम तुम्हारे साथ.
म्हणजे जे आज आपण बोललं पाहिजे मित्रांनो, जे आज सांगतात आम्ही आणला म्हणजे असं तुकडं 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 करून देतात. काय करताय म्हणजे आमच्यावरती काय? आम्ही कोविडच्या काळामध्ये मुंबईकर जनतेला सेवा दिली. आमच्यातले जवळपास 200 अधिक कर्मचारी दगावले, अनेकांचे कुटुंबीय दगावले, पण आपण काय थांबलो नाही, आपण सेवा देत राहिलो. आणि तुम्ही उपकार केल्यासारखं आत्ता थोडं, तेव्हा थोडं, तेव्हा थोडं, लाजही वाटत नाही. आणि आता म्हणे बोनस, या बीएसटी मध्ये बोनस घेण्याचं काम म्हणजे बोनस थांबवला गेला होता. आपल्याला आठवत असेल मित्रांनो, तो बोनस आपण सुरू करायला लावला आणि एक वर्षी म्हणजे 2017 मध्ये जो बोनस आपण <clears throat> 5,000 रुपये मिळवला तो आपण खाजगीकरणाला विरोध करतो म्हणून पुढच्या वर्षी नालायक लोकांनी 500-500 करत आपल्याकडनं कापून घेतलं. आपण लढत राहिलो आणि नंतर अधिकाराचा बोनस घेतला. आज बोनस मिळतो, चांगली गोष्ट आहे. आणि आता लोक म्हणतात एवढा मिळेल तेवढा आणू, अमुक फोटो काढून. फक्त व्हॉट्सअपवर न्याय मिळवले जात नाहीत मित्रांनो. न्याय मिळवायचा असेल तर ताकद ही रस्त्याची दाखवलीच पाहिजे, त्याशिवाय कधीच न्याय मिळत नाही. आपला लाली पावडर केले गेले, फोटो काढले एसी मध्ये आणि झालं काम. पण अशाने कसा मिळतो? कोणीतरी विचारलं पाहिजे की बोनसचा मुळात अधिकार मिळाला कसा पीएससीच्या कर्मचाऱ्यांना?
बेस्ट वर्कर्स युनियन लढत राहिली आणि पुढेही लढत राहील मित्र. <clears throat> या वर्षी तर मी बोललेलो आहे, बोनस बद्दल आपलाही पत्र गेलाय, सर्व गेलाय आणि काळजी करायची गरजच नाही. या वेळेला भरभरून बोनस येणार आहे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा आणि आपल्याला सुद्धा, कारण जानेवारीमध्ये निवडणूक आहे आणि निवडणुकांमध्ये हे कोणालाही, लाडक्या बहिणींनाही नाही आणि लाडक्या भावांनाही नाही, कोणालाही नाराज करणार नाही, त्यामुळे काळजी करायचं कारण नाही. पण मित्रांनो, प्रश्न हा आहे की या दिवाळी नंतरही बीएसटी टिकणार की नाही टिकणार, माझी नोकरी राहणार की नाही राहणार. ज्या कर्मचाऱ्यांना रावसाहेबांनी 2007 नंतर लागलेल्या कर्मचाऱ्यांना रावसाहेबांनी परमनन्सी दिली, ज्यांना आम्ही 20 टप्पे मिळवून दिले, त्यांची नोकरी पुढे शाबीत राहणार आहे की नाही राहणार आहे हा आपल्या समोरचा प्रश्न आहे. आज जर सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या अधिकाराची ग्रॅज्युटी नाही मिळत 3-3, 4-4 वर्ष, तर विचार करा मित्रांनो, उद्या आपला पगार येणार आहे का? <clears throat> आज थकीत ग्रॅज्युटीची रक्कम जवळपास 700 कोटी आहे. येणाऱ्या वर्षभरामध्ये जवळपास 4000 ते 5000 कर्मचारी अधिक रिटायर होणार आहेत. जर ही रक्कम दिली गेली नाही तर पुढच्या वर्षी डिसेंबर जवळपास 2000 कोटी रुपयाची थकीत रक्कम होईल. मित्र, कुठनं देणार आहेत, कसं देणार आहेत? आता सुद्धा कोविडचा भत्ता जो दिला जातो तो काही वेगळा आणत नाहीये. जे मुंबई महानगरपालिकेने आपल्याला 1000-1200 कोटी दिलेले आहेत त्याच्यातनच देत आहे. मग पुढे कसं होणार? आताच सुरू झालेलं आहे कोलाब्यामध्ये की 4 महिन्याने काय करायचं, कारण की एक्सेस कर्मचारी होणार आहेत. मग प्रश्न सुरू आहे, रिट्रेंच करायचं का, म्हणजे कामावरनं कमी, म्हणजे एक दिवस तुम्ही याल आणि तुम्हाला सांगेल आता तुझ्यासाठी काम नाहीये बाळा, तुझा हा 3 महिन्याचा पगार घे आणि घरी बस. आणि मित्रांनो, हे काही मी सहज सांगत नाही, पूर्ण गांभीर्य आहे या गोष्टीचं, कारण आता BIR act राहिलेला नाही आणि बेस्ट कामगार सेनेने जे अग्रीमेंट करून गेलेलं, आपण सह्या नाही केलं, आपण कोर्टात आहोत, त्याच्यामध्ये तर लिहून दिलंय बीएसटी काही करेल त्यांना काहीच फरक पडत नाही, सर्व मनमानी चालेल. मग कसं टिकणार आहोत मित्रांनो, हा प्रश्न आहे. आज वेट लिसिंगचे कामगार कॉन्ट्रॅक्ट दिले गेले मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये सुद्धा कॉन्झर्वन्सी डिपार्टमेंटमध्ये कॉन्ट्रॅक्ट वर्षानुवर्ष दिले, पण प्रत्येक कॉन्ट्रॅक्ट देताना <clears throat> त्या कॉन्ट्रॅक्टरने कर्मचाऱ्यांना पगार कसे द्यायचे आहेत, कोणत्या नियमाने द्यायचे आहेत, किती द्यायचे आहेत हे त्याच्यात नमूद केलं. पण बीएसटी कमिटीने त्यावेळेला, शिवसेनेच्या बीएसटी कमिटीने ज्या वेळेला 2018 नंतर कॉन्ट्रॅक्टवर कॉन्ट्रॅक्ट दिले, कुठेही नमूद केलं नाही की त्या कॉन्ट्रॅक्टरने कर्मचाऱ्यांना किती पगार आणि कसा पगार द्यायला पाहिजे. साधं एक वाक्य जर लिहिलं गेलं असतं की कॉन्ट्रॅक्ट ऍक्ट प्रमाणे यांना पगार दिला पाहिजे मित्रांनो, तर आज प्रत्येक कामगाराला जो परमनंट कामगार त्याच्या समकक्ष आहे त्याच्या एवढा पगार आणि सेवा शर्ती मिळाल्या असत्या मित्र. आणि तो किती असता मित्रांनो? फक्त पगार, बाकीच्या सेवा शर्ती बाजूलाच ठेवा, तर आज किमान 34,000 पगार या वेटलिसिंगच्या कर्मचाऱ्यांना मिळाला असता. त्याला सोडून बाकीच्या सेवा शर्ती म्हणजेच येण्या जाण्याची वेळ, कधी काय ऍक्सिडेंट झाला तर कोणत्या नियमाखाली तुमच्यावरती कारवाई किंवा इन्क्वायरी, CL PL SL. आज काय होतंय, पगार दिसतो 21,000 23,000, पण 26च्या ऐवजी मी जर 25 दिवस भरले तर माझा पगार कसा खाली घसरतो मलाच कळत. मला चुकून, कारण आज मी <coughs> मुंबईमध्ये ट्रॅफिक आहे, कधी कुठे स्क्रॅच लागला, कुठे काचेला काय झालं, मनमानी पद्धतीने कोणी 5,000 कधी 10,000, काय चाललंय मित्रांनो? आपण कारण कामगार आहोत, आपण गेल्या 4 वर्षापूर्वीच ठरवलं की वेट लिझिंगच्या कामगारांसाठी लढायचं आणि वेस्ट वर्कर्स युनियनच्या एका मीटिंगमध्ये ठरवलं गेलं की यांच्यासाठी एक वेगळी युनियन काढायची आणि संघर्ष कामगार कर्मचारी युनियनचा जन्म झाला. आपण वेट लिझिंगच्या कर्मचाऱ्यांसाठी काम करतो आणि आपण एकच मागणी ठेवली, सातत्याने आपण मोर्चे काढले, निवेदनं दिली, झालं. आता आपलं पत्र गेलेलं आहे की 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत समान कामाला समान दाम या तत्वाच्या अनुषंगाने आम्हाला आमचा पगार मिळालाच पाहिजे, ही एकमेव मागणी आपण केलेली आहे. त्या तत्वानुसार मिळालं तर जेव्हा परमनंट व्हायचं ते होईल, तो स्वप्न आहेच, पण तोपर्यंत कायद्याने माझ्या अधिकाराचा पगार मला मिळेल. ज्यावेळेला यांच्यासाठी लढतो, हे स्वप्न बघून आलेत की या बीएसटी मध्ये कधीतरी परमनंट होतील, पण ही बीएसटी जगेल की नाही हा प्रश्न आहे. आज आपण कोणत्या गोष्टींसाठी लढतोय मित्र, या अशाच मिळायला पाहिजे होता. सातवा वेतन आयोग केंद्रात लागू कधीच, महाराष्ट्र सरकारमध्ये लागू कधीच, महानगरपालिकेमध्ये लागू कधीच, पण आपल्याला काय कोर्टात आहोत, कारण या नालायकांनी जी सह्या केल्या त्या चुकीच्या. आपण मागणी केलेली आहे माननीय आयुक्तांकडे, जनरल मॅनेजरांकडे की आम्हाला 31 ऑक्टोबर 2019च्या 31 ऑक्टोबर 2025 च्या आत आमच्याशी वाटाघाटी करून सातवा वेतन आयोग बीएसटीच्या कर्मचाऱ्यांना लागू करा अशी आपण मागणी केलेली आहे.
कारण जर सातवा वेतन आयोग लागू झाला मित्र, आज जो काही पगार घेतोय, फक्त पगार, भत्ते बाजूला ठेवा, आज जो काही पगार आपण घेतोय त्या पगारापेक्षा किमान प्रत्येक कर्मचाऱ्याला 8 ते 10 हजार वाढ होईल. त्याला सोडून बाकीचे भत्ते, आज HRA जो मिळतो आज 20% येऊन थांबलाय का? मला सातवा वेतन आयोगाच्या अनुषंगाने दरवर्षी 24% मला HRA मिळाला पाहिजे. किती वर्षाचं नुकसान झालंय मित्रांनो माझं. त्याच पद्धतीने वार्षिक वेतनवाढ, सातवा वेतन आयोगाच्या हिशोबाने दरवर्षी 3%ची वार्षिक वेतनवाढ आपल्याला किती मिळते? 2%. म्हणजे दरवर्षी जवळपास माझी 33% वेतनवाढ ही कमी होते. आणि बाकीचे तर भत्ते यांनी सोडूनच दिले, ते मिळालं पाहिजेत. मेडिकल, मेडिकल इन्शुरन्स, या सर्व मागण्या आहेत मित्रांनो, हे आपल्या अधिकाराच्या आहेत, हे मिळायला पाहिजेत आपल्याला. त्याचा लढा आहे. आणि 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत जर नाही दिलं तर लढण्याची भूमिका आहे ना सर्वांची, नाहीतर आपलं कोणतरी गाजर दाखवतं आणि म्हणून आपण शांत. मित्रांनो, लढलो म्हणून आजपर्यंत टिकलेलो आहोत. लढलोच नसतं तर काहीच मिळालं नसतं. तुम्ही आठवा ते दिवस 2019 मध्ये ज्या वेळेला सुहास सामंत सकट अनेक लोक सांगत होते, शशांकराव काहीतरी म्हणतात, 20 टप्पे मिळणं अशक्य, मिळवले ना 20 टप्पे. मित्रांनो, 2007 नंतर लागलेल्या कर्मचाऱ्यांचा त्यांनी केलेल्या अग्रीमेंटमध्ये 3 वर्षाची थकबाकी सोडूनच दिलेली आहे. थकबाकी कोणाला मिळालेलीच नाही, पण जरी मिळेल तरी या पोरांची 3 वर्षाची थकबाकी सोडून दिले का? काय गरज होती? पण सोडली. अशी अनेक गोष्टी आहेत मित्रांनो. मी आज काय जास्त वेळ घेत नाही तुमचा. अनेकदा यावं लागेल, अनेकदा मैदानात उतरावं लागेल, पण या वेट लिझिंग कर्मचाऱ्यांना समान कामाला समान दाम, जे BST मध्ये कार्यरत आहेत त्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबाच्या भविष्याकरिता 3337 स्वमालकीचा बस्ताफा, सातवा वेतन आयोग, जे सेवानिवृत्त झालेले आहेत त्यांना 31 ऑक्टोबर 2025 पूर्वी त्यांचं पूर्ण जी ग्रॅज्युएटी आहे, जी हक्काची ग्रॅज्युएटी ती दिली गेली पाहिजे. तसंच जे पुढे रिटायर होणार आहे, आज मी कार्यरत आहे तर उद्या रिटायर होणार आहे, तर त्याची तरतूद परत मला लढायची गरज नाही पडली पाहिजे. त्या रकमेची तरतूद करण्याचे आदेश 31 ऑक्टोबर 2025 पूर्वी देणे, अशा आपल्या मागण्या आहेत मित्र.
आणि आपण सांगितलेलं आहे की जर या मागण्या 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत नाही पूर्ण केल्या गेल्या, वाटाघाटी नाही केल्या गेल्या, तर मग 31 ऑक्टोबर 2025 नंतर तीव्र आंदोलनाची भूमिका घेतली जाईल. आणि मी तुम्हाला आश्वासन देतो मित्रांनो, परत एकदा झेंडे बावटे सर्व बाजूला ठेवा, कारण की जो नेता येतो तो काय म्हणतो, बीएसटी कडे पैसा नाही, तर मग कसं करायचं? म्हणे बीएसटीच्या जमिनी डेव्हलप करायची, दुसरं काही दिसतच नाही. महानगरपालिकेचं कर्तव्य आहे ही बीएसटी चालवण्याची, ही सेवा देण्याची, पण हे कोणी बोलतच नाही, कारण की त्यांना हे बघायचंच नाहीये, त्यांना ही बीएसटी जगवायचीच नाहीये. पण आपल्याला ही बीएसटी जगवायची आहे मित्र, ही बीएसटी जगवायची आहे, आमचं कुटुंब जगवायचं आहे. आणि म्हणून आपल्या अस्तित्व टिकवण्याची ही लढाई जर 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत आपल्या मागण्या पूर्ण केल्या गेल्या नाहीत तर त्यानंतर तीव्र आंदोलनाची भूमिका घेऊ. आणि मी तुम्हाला आश्वासन देतो मित्रांनो, आपण झेंडे बावटे बाजूला ठेवून परत एकदा या, यातल्या प्रत्येक गोष्टी, मग ते वेटलिस्टचे कामगारांचे असतील, निवृत्त कर्मचाऱ्यांचे असतील, ऑनरोल कर्मचाऱ्यांचे असतील, तंतोतंत आपण प्रत्येक गोष्ट मिळवू. आणि जोपर्यंत मिळवत नाही तोपर्यंत थांबणार नाही. पण विश्वास आहे की एकत्र आलो तर नक्कीच या सर्व मागण्या मिळवू. या विश्वासाने मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.